घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
नमस्कार, मी CA doctor Ketan Joglekar, Kashish फाउंडेशनतर्फे आज जे सोशल प्लस फॅशन शो यांचं आयोजन केलं आहे त्या उपक्रमासाठी मी आवर्जून इथं उपस्थित आहे. जरी आमचं फायनान्स क्षेत्र असलं आणि आम्ही चार्टर्ड अकाउंटंट असलो तरी कुठल्याही सोशल कॉजसाठी आणि सोशो इकॉनॉमिक कॉजसाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहणं मला वाटतं एक समाजाप्रती अत्यंत गरजेचं आहे. कशिश फाउंडेशन आणि कशिश प्रोडक्शन यातले श्री मान्यवर योगेशजी पवार यांना मी या निमित्ताने आगामी काळासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या प्रत्येक कामात माझा जर खारीचा वाटा लाभला तर मी नक्कीच त्याला माझं भाग्य समजेल. परत एकदा मी या ठिकाणी सांगतो की कशिश प्रोडक्शनतर्फे आज जो सोशल कॉज इव्हेंट आणि फॅशन शो आयोजित केला आहे त्यासाठी माझ्या अनेक अनेक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सई वडावकर from Raigad, founder of I foundation. आज मी कशिश सोशल फाउंडेशन यांच्यासोबत असोसिएट पार्टनर म्हणून या शोमध्ये आहे. खूप छान वाटतं आहे. सरांनी मला ही परत एकदा संधी दिली. याआधीही मी असोसिएट पार्टनर होते सरांसोबत. सो आताही खूप छान वाटतं आहे. स्वतःला लकी समजते की एवढे कर्तृत्ववान आणि कामामध्ये निष्ठावंत, सगळ्यांना सपोर्ट करणारे योगेश पवार सर मला ही संधी देत आहेत. पुढेही सरांसोबत काम करायला मला आवडेल. ते
किती वर्ष झालं तुम्ही सरांशी जोडलेला आहात?
जस्ट मी आता 6 महिने झालेत सरांबरोबर मी जोडली गेली आहे.
सरांचं काम कसं वाटतंय काय?
खूप छान सरांचं काम.
सॅनिटरी पॅड वाटप आहे का?
सॉरी,
सॅनिटरी पॅड वाटप आहे का? तर त्याचे
हां, सॅनिटरी पॅडच्या डिस्ट्रीब्युशन एका कॅम्पेनमध्ये पण मी सरांसोबत काम केलेलं आहे. पुण्यामध्येच केलेलं आहे ते. म्हणजे सो पुढेही मला रायगडमध्ये करायचं आहे ॲक्च्युली, पण म्हटलं आता सरांबरोबर असोसिएट होऊन मी पहिले एक्सपिरियन्स घेते आणि त्याच्यानंतर मी माझ्या आई फाउंडेशनमध्ये देखील काम करू शकते.
नमस्कार, माझं नाव योगेश पवार. पुण्याचा पॅडमॅन म्हणून माझी एक ओळख निर्माण झाली आहे. सो आज आमचा एक आगळा वेगळा फॅशन शो आयोजित केला होता एलप्रो मॉल चिंचवडमध्ये. तर या फॅशन शोच्या निमित्ताने आपण 9वी आणि 10वीतल्या मुलींसाठी ज्या गव्हर्नमेंटच्या स्कूल्स आहेत त्या मुलींसाठी 10,000 सॅनिटरी नॅपकिन्सचे वाटप आज कार्यक्रमाच्या निमित्ताने झाले. तर त्यासाठी सगळ्या स्पर्धकांचे मनपूर्वक आभार आणि स्पॉन्सर्सचे सुद्धा मनपूर्वक आभार. धन्यवाद.
किती मुलांनी मुली मुली पार्टिसिपेट केलं होतं? किड्स कॅटेगरी होती अजून?
इथे स्पर्धक म्हणून लहान मुलं 3 वर्षापासून ते 14 वर्षापर्यंत होते आणि मिस्टर, मिस आणि मिसेस कॅटेगरी, सो सगळ्या कॅटेगरी मिळून अंदाजे 95 कंटेस्टंट्सने स्पर्धकांनी सहभाग घेतला. सो मजा आली. पुढच्या वर्षी अजून चांगल्या पद्धतीने आपण अजून चांगलं योगदान लोकांचं यामध्ये घेऊ. धन्यवाद.